शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी Vishwasrao Galgate, Executive Officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण डाळिंब या पिकातील सर्वात महत्त्वाचा आणि घातक रोग तेल्या याविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, आपण सर्वजण जाणत आहात, तेल्या हा संक्रमणशील म्हणजे इपिडेमिक प्रकारचा रोग आहे आणि झांथोमोनास ऑक्झोनोपोडी नावाच्या एका जीवाणूमुळं म्हणजेच बॅक्टेरियामुळं होणारा हा रोग आहे. मित्रांनो, हेही तितकंच खरं आहे की तेल्या ह्या रोगावरती आजवर कुठल्याही कंपनीला रामबाण उपाय शोधता आलेला नाहीये. म्हणजे एखादं औषध फवारलंय आणि तेल्या रोग पूर्णपणे गेलाय किंवा तेल्या रोग पूर्णपणे बरा झालाय असं औषध सध्या तरी अस्तित्वात नाहीये. परंतु तेल्या रोगाचं संक्रमण थांबवण्यासाठी किंवा तेल्या रोगाला आटोक्यात ठेवण्यासाठी निश्चितच काही उत्पादनं मार्केटमध्ये आहेत आणि मला आपणाला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतोय, Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडकडं एक असं कॉम्बिनेशन आहे ज्याच्या वापरामुळे तेल्या रोगाची इपिडॉमॉलॉजी म्हणजे त्याचं संक्रमण प्रसार हा निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता येऊ शकतो. आपण पाहू शकता, माझ्यासमोर हे प्रॉडक्ट आहे Sally Super. Norman Borlaug Agriculture India Private Limited द्वारा आपण हे डेव्हलप केलेलं प्रॉडक्ट आहे सॅली सुपर. हे प्रॉडक्ट कोणत्याही पिकाला जैविक किंवा अजैविक ताणातून बाहेर काढण्याचं काम करणार हे प्रॉडक्ट आहे. तेल्या रोगावरती सॅली सुपर हे अतिशय प्रभावीपणे काम करतं. सॅली सुपर फवारल्यानंतर जर आपण सेक्युरा प्लसची फवारणी घेतली 3 दिवसाच्या अंतराने, सेक्युरा प्लस हे आपलं एक बॅक्टेरियानाशक आणि बुरशीनाशक असं एकत्रित कॉम्बिनेशन असलेलं प्रॉडक्ट आहे आणि तेल्या रोगावरती अतिशय प्रभावीपणे काम करतं. सर्वात प्रथम सॅली सुपर आणि त्यानंतर 3 दिवसांनी सेक्युरा प्लस जर फवारला तर हे कॉम्बिनेशन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं आणि तेलाचा प्रसार पूर्णपणे थांबतो. ह्या फवारणीनंतर शक्यतो दुसरी फवारणी करण्याची गरज पडत नाही आणि डाळिंबाचं सेटिंग सुपारीच्या आकारा एवढं झाल्यानंतर महिन्यातून एकदा ह्या कॉम्बिनेशनची फवारणी घ्यायची. अगोदर सॅली सुपर घ्यायची, त्याच्यानंतर 3 दिवसांनी सेक्युरा प्लस घ्यायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, सॅली सुपर हे उत्पादन ही पावडर स्वरूपात आहे आणि हे पाण्यात विरघळत नाही. ह्याला विरघळवण्यासाठी आपल्या कंपनीचं VAT+ नावाचं जे स्प्रेडर आहे, हे स्प्रेडर वापरावं लागतं. सॅली सुपरचा डोस अर्धा ग्रॅम प्रति लिटर आहे पाणी आणि हे 120 ग्रॅमचं पाऊच आहे. तर 120 ग्रॅमचं पाऊच किंवा 120 ग्रॅम पावडर विरघळवण्यासाठी साधारणतः 250 ते 300 मिली V80 प्लसची गरज भासते. त्यामुळं एक पाऊच विरघळवण्यासाठी साधारणतः 250 ते 300 मिली V80 plus घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला सॅली सुपर टाकायचं आहे आणि ते पूर्ण मिश्रण विरघळल्यानंतर नंतर तुम्हाला ते पाण्यात वापरायचं आहे. असं हे कॉम्बिनेशन आपण शेतकरी मित्रांनो जरूर वापरा. Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडच्या मार्फत आपण शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करण्याच्या प्रचंड मोठ्या चॅलेंजिंग प्रश्नावरती काम करत आहोत आणि हे कॉम्बिनेशन वापरल्यानंतर आपल्याला परत दुसरं तेल्यासाठी शक्यतो वापरण्याची गरज पडणार नाही. एक महिन्यातून एक फवारणी सुद्धा पुरेशी आहे. त्याप्रमाणे सेटिंग झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 फवारण्या जर तुम्ही केल्या प्रत्येक महिन्याला एक, तर निश्चितच तेल्याची नुकसानीची पातळी 1 किंवा 2 टक्क्यांपर्यंत मर्यादित राहील आणि आपला तेल्यावरचा प्रचंड खर्च वाचून, याच्यात मला कसलीही शंका नाही. Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचे सर्व उत्पादनं आपण शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करण्याच्या हेतूने बनवलेली आहेत आणि अतिउच्च गुणवत्ता असलेली सर्व प्रॉडक्ट आहेत. आजवर आपण सर्व प्रॉडक्टला आम्हाला सपोर्ट केलेला आहे, आमच्या सर्व प्रॉडक्ट्सला आपण स्वीकारलेला आहे. तर सॅली सुपर आणि सेक्युरा प्लस हे कॉम्बिनेशन निश्चितच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी वापरून बघायला हरकत नाही. धन्यवाद.